महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
येत्या एकोणावीस तारखेला चर्मकार समाजाच्या वतीनं नागपूर येथे विधानसभा भवनावर भव्य मोर्चा. आदरणीय बबनरावजी घोलप, माजी समाज कल्याण मंत्री यांच्या आदेशानुसार राज्यातील चर्मकार समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक एकोणावीस रोजी नागपूर विधानभवनावरती चर्मकार समाजाच्या भव्य प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चाला हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून प्रशासनाला जाब विचारावा असं आवाहन प्रदेश अध्यक्ष माधव गायकवाड, प्रदेश महासचिव रोहिदास बनसोडे, राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे, सचिव लीलाधर कानोडे, संजय सोनटक्के, कार्याध्यक्ष गजानन भटकर, विदर्भ प्रमुख संभाजी वाघमारे यांनी केलं आहे.
डिसेंबरला राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं नागपूरच्या विधान भवनावरती चर्मकार समाजाच्या प्रचंड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
उसने किसी की बेइज्जती करनी तो नहीं, उसी का करे।
आम्ही गेल्या जवळजवळ पाच सात वर्षापासून चर्मकार समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी सातत्यानं प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या एक ऑक्टोबर एक तारखेला ऑक्टोबरच्या भव्य मोर्चा मुंबईच्या मंत्रालयावरती काढला होता.
गुरु जी ने जब ज्ञान दिया, वो शिकारी ज्ञान हो गया। गुरु जी के पाँव पड़ा, कहने लगा, गुरुदेव, मैंने सुना है आपने जो पत्थर है उसको भी तैर दिया था गंगा में। तो पत्थर के पास एक पल के पल गुरुदेव पाँव तैर देना।
त्यातल्या त्या मोर्चामध्ये काही अंशी मागण्या मान्य झाल्यात आणि त्याच्यावरती काही अंमलबजावणी होत नाही. म्हणून आता या एकोणीस तारखेला उद्याच्या एकोणीस डिसेंबरला नागपूर विधान भवनावरती चर्मकाराच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
जिसका समुद्र का है, तेज बताएगा, पृथ्वी अवतरण बताए, दया करो तो पाओ, तो बड़े पत्थर
त्यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये सर्वत्र सुट्टी लागू करण्यात यावी, जे की चंद्रशेखर आझाद यांनी संसदेमध्ये सुद्धा ही मागणी केलेली आहे, आदरणीय खासदार.
गुरु जी ने कृपा किया, पत्थर की है शिकारी, ये भी है आपका आपका एक
त्याच्यानंतर दुसरी आमची अशी मागणी आहे की संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाचं जे कर्ज प्रकरण आहे चर्मकार समाजाचे थकीत, जे काही अठ्ठ्याण्णव कोटी काहीतरी होतील, ती सर्व माफ करण्यात यावी आणि नव्यानं कर्ज प्रकरण जे होत आहेत त्याच्यामध्ये खूप अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या सगळ्या दूर करून चर्मकार समाजाला अं, कुठल्याही गॅरंटर न घेता दहा लाखापर्यंत कर्ज देण्यात यावं.
और आज से पाप नहीं करूंगा, आपका उद्धार हो जाएगा, आपका कल्याण हो जाएगा। उनके जीवन के पाप हुए, उनके पाप दिए और हम तो के पाप है।
त्यानंतर जे शिष्य शैक्षणिक कर्ज आहे, शैक्षणिक कर्जाच्या अतिशय दुर्दैवी म्हणजे फायली पडून आहेत, त्या पण pending.
हमारा स्वभाव ही गुरु जी कहेंगे, जिन्होंने पत्थरों को पानी तैर दिया।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.